ही दृश्य पहा. टाळ्या, शिट्ट्या, घोषणाबाजी, फुलांची उधळण आणि दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेला जनसमुदाय. ही दृश्य भल्या पहाटेची आहेत, तीही pune जिल्ह्यातली. manoj jarange patil यांच्या पदयात्रेचा आज तिसरा दिवस आहे. अहमदनगरमधून ही यात्रा भल्या पहाटे pune जिल्ह्याच्या वेशीवर पोहोचली. यावेळी शिरूर, कोपरगाव, मग रांजणगाव, एक एक गाव करत जरांगे pune जिल्ह्यात शिरले. यावेळी त्यांचं स्वागत अभूतपूर्व होतं. जरांगेंची तब्येत त्यांना त्रास देते, पण तरीही पाठीला कंबरपट्टा लावून मराठा समाजाला संबोधित केलं. पहाटेही मराठा समाजाचे लोक रस्त्याच्या दुतर्फा उभे होते. स्वागतासाठी जेसीबी सज्ज होते. त्यांच्यावर दोन्ही बाजूंनी फुलांचा वर्षाव सुरू होता. पहाटेचा उत्साह यावेळी दिसून येत होता. मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते. मग त्यांनाही जरांगे यांनी नाराज केलंच नाही. त्यांनी भल्या पहाटे जोरदार भाषण ठोकलं. यावेळी त्यांनी राज्यकर्त्यांना ठोकून काढलं. मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे असा पुनरुच्चार त्यांनी केला.
रात्रंदिवस माझ्या मराठा समाजाला जागा करतोय. संधी आली तर सोनं करा. रातपाट कोण करत असतो माहिती तुम्हाला? राजकारणी. रातची दिवसाईन, उन्हात येईन, गारीत येईन, आपलं दारवाजीन, आपल्या कड्यावाजीन, चहा आपलाच पिन. परत म्हणाल माझ्याकडे लक्ष ठेवा. काय लक्ष ठेवतो तो माझ्याकडे? इथं आमचं वाटोळं झालं, परंतु माझ्याकडेच कवर लक्ष ठेवतो. तो या खाली बार आमच्याकडे लक्ष ठेवलं का? तू डांबऱ्या डोंबऱ्या टाकतो म्हणजे काय? तू विकास करतो म्हणजे आमचे पोरं मोठे झाले का? त्याच्यात पैसे मिळते तुला तर का फुकट नाही टाकी? बिगर पैसे मिळाले कर भर म्हणा एखादं. त्या टेंडरला सुद्धा हात लावणार नाही ते म्हणून फेकून देतो टेंडर तिकडे. इथं प्रत्येक जण स्वतःच्या मतलबासाठी करतो. आपल्या पोरांचं काय? त्याचे पोरं गेले परदेशात शिकायला, आपल्या पोरं काय ऊस तोडायला पाठवता का? कायमच्या हमाल्या करायचे त्यांना. कधीतरी जागे व्हा, शहाणपणाच्या भूमिकेत या. अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाही येणार आता. रातपाट एक करून मराठ्यांना जागा करतोय, याच्यात माझा काही स्वार्थ नाही आणि मी कोणाला मॅनेजर होत नाही. सरकारचा तोच नेमका प्रॉब्लेम आहे. मी त्यांना मॅनेजर होत नाही, फुटतच नाही. आणि ते मला आधी म्हणायचे लय बरं कसं दिसतं याला, आत्ता फोडू आत्ता फोडू. ते माझ्याकडे आले मी खपाखप बोलतो. तुम्ही टीव्ही बघा का? तुमच्याकडे टीव्ही आहेत का? पण 7-8 जण हा म्हणले.
pune हा अजित पवारांचा गड समजला जातो. मराठ्यांचं राजकारण याच जिल्ह्यात चालतं असा समज आहे. याच जिल्ह्यात manoj jarange यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. जरांगे यांचं ज्या पद्धतीनं स्वागत झालं ते पाहता आतापर्यंत मिळालेल्या प्रतिसादामध्ये सर्वाधिक प्रतिसाद हा जरांगेंना pune जिल्ह्याच्या सुरुवातीलाच मिळालाय.
हा प्रतिसाद त्यांचा उत्साह वाढवणाराच आहे. आता पुढे जसजशी ही यात्रा चालेल तसतसं जरांगे पाटील कोणकोणत्या राजकीय पुढाऱ्याला लक्ष्य करतात हे देखील पाहावं लागेल. सध्या कोणाचं नाव घेत नसले तरीही त्यांचा रोख हा राज्यकर्त्यांच्या दिशेनंच आहे. मला मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण मी सरकारला मॅनेज होणार नाही असं त्यांनी सर्वांच्या साक्षीनं सांगितलंय. त्यामुळे पुढची दिशा या आंदोलनाची कशी असेल याचे संकेत जरांगे यांनी या निमित्तानं दिले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, Lokmat.com, Pune.